रक्षा खडसे यांना व स्मिता वाघ यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज जळगाव इथे आलो होतो मी अद्याप मी भाजपात प्रवेश केलेला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाचा राजीनामा दिला असून मी भाजपा किंवा अन्य पक्षाचा प्रचार करण्यासाठी मी आता मोकळा आहे प्रामुख्यान रक्षाताईंचा फॉर्म आज भरला गेला तसं स्मिता भरला आज रक्षाताईंना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो कारण मी अद्याप भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला नाही या मी या दोघाही उमेदवारांना शुभेच्छा देतो अधिकाधिक मताधिकारांना त्या निवडून यावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे भाऊ आपला अजून अद्यापही प्रवेश झालेला नाही असं आपण म्हणत आहे पण भाजपचा प्रचार रक्षकांचा प्रचार आपण करणार आहात मी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यास किंवा अन्य पक्षाचा प्रचार करण्यास मी मोकळा आहे कधी दिला चला त्यांनी स्वीकार केलाय का आपला राजीनामा दिला सांगितलं म्हणजे विषय संपला होता चला आता स्वीकारला नाही त्यांना विचारलं संजय राऊत संजय राऊत चला जय श्रीराम